गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. श्री भवानी शंकराभ्यां नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. श्रीपादवल्लभाय नमः. श्री नरसिंह सरस्वत्यै नमः. हे अखिल ब्रह्मांड व्यापका, हे चराचर उत्पादका, हे त्रिभुवन संरक्षका, सच्चिदानंदा तुझ नमो. तू चौघे होऊन जग केलेस निर्माण, प्रत्येक वस्तू शोधून पाहता दिससे तूच की. एवच या जगा ठाई तुझ विन काहीच नाही, प्रत्यया येशी ठाई ठाई जगमुळीच दिसेना. परी कौतुके करुण तुझे जे झाले स्फुरण, त्या स्फुरणा लागून जग म्हणती देवदेवा. स्फुरण जे का झाले ते जग नाव पावले, ते स्फुरण जया झाले तो तू एकाद्यकी. आता हे विघ्नहरा शिवतनया लंबोदरा, हे हैमवती कुमारा गजवक्त्रा गणपते, हे gurucharitra सारामृत रचितो हा मी जो ग्रंथ, तो तव कृपेने समस्त सिद्धी पाहो विघ्नहरा. तुझे करिता नामस्मरण वाचे म्हणता गजानन, अखिल विघ्नांचे निर्मूलन होते ऐसे बुध बोलती. त्या सज्जन संप्रदाय करून मी तुमचे वंदिले चरण, प्रसिद्ध मज लागून ग्रंथ रसाळ वदविहा. आता आदिमाया सरस्वती जी ब्रह्मांडाची आद्यशक्ती, जी कविजनांची वरदमूर्ती शारदांबा नावजिचे, त्या हंसवाहिनी कारण सर्वदा असो माझे नमन. जिम्माग्री वैसे येऊन दासगणूच्या बयातू, हे भीमा तट विहारा पांडुरंगा रुक्मिणीवरा, देवादिदेवा उदारा भक्तवत्सला संत प्रिया, तूच श्री गुरु होऊन भजनी लाविले अभक्तजन. नाम जरी असले भिन्न परी दत्त तुची पांडुरंगा, त्या दत्त अवताराच्या लीला मी वर्णितो रे विठ्ठला. पाहून गुरुचरित्राला त्या ते सहाय्य करावे. आता भव भयांतक भवानीपती अंकी ज्याच्या हैमवती, जो पंचतुंड पशुपती नीलकंठ गंगाधर, ज्याचे नाव सदाशिव, जो भक्तांचे वारिया शिव, तो माय बाप उमाधव कृपा करो मजवरी. आता कोल्हापूरवासिनी जी माझी कुलस्वामिनी, तिच्या माथा ठेवून चरणी आशीर्वाद मागतो. आता कश्यपादी ऋषीधर वसिष्ठ भृगु पाराशर, ज्याच्या कुली वैश्वानर तो मी शांडिल्य वंदितो. आता व्यास वाल्मिक कविवरा मी आदरे जोडी करा, हे श्री शंकराचार्य गुरुवरा सहाय्य माझे करा हो. आता संत सम्राट कवीश्वर निवृत्ती छात्र ज्ञानेश्वर, समर्थ स्वामी देहूकर तुकारामा वंदितो मी. ज्यांची कृपा झाली या वेळ ग्रंथ न शेवटा जाया, काही न जगी अशक्य त्या कारणे संता कारणे. संत अवघ्या जगाचे सद्गुरु आहे तसाचे, संत वाटाडे मोक्षाचे श्री विठ्ठलाचे कंठमणी. त्या अखिल संतांसी नमन माझे आदरेसी, दासगणूच्या शिरासी ठेवावे गे वरदहस्त. आता यावनी कुल संभूत शिर्डीकर साईनाथ, त्यांच्या दिव्यचरणाप्रत नमन माझे हे असो. आता वामनशास्त्री सद्गुरु जे माझे कल्पतरू तयांच्या दिव्यचरणा करू अनन्येसी नमन हे. आता श्रोते सावधान गुरुचरित्राचे सार गहन कथितो मी तुम्हा कारण अवधान द्या या कथेते. gurucharitra हा एक उस हा ग्रंथ त्याचा रस तो श्रवणद्वारे प्राशिल्यास कार्य तुमचे होय की. आपस्तंभ शाखेचा द्विज कौंडिन्य गोत्रीचा साखरे उपनावाचा सायन देव असे की. त्याचा पुत्र नागनाथ देवराव त्याचा सुत त्याच्या पुढे विख्यात गंगाधर झाला. त्या गंगाधरा कारण कश्यप गोत्री अश्वलायन चौंडेश्वर नामाभिधान होते जया पुरुषाते. त्याची चंपा नामे कन्यका दिली गंगाधरासी देखा त्यापासून पुतणिका झाला सरस्वती गंगाधर. ज्या सरस्वती गंगाधरे gurucharitra रचिले आदरे महदुपकार झाले खरे जयाचे या महाराष्ट्री. याने gurucharitra ग्रंथ केला संत महांता पसंत पडला. त्या सरस्वती गंगाधराला नमन दास गणूचे. स्वामी नरसिंह सरस्वती ज्याची कुलीची ध्येय मूर्ती त्यांनी सरस्वती गंगाधराप्रती ऐशी आज्ञा केली असे. तू गुरुचरित्राचा विस्तार करावा की झडकर ज्या योगे उपकार तुझे होतील जगावरी. ते सरस्वती गंगाधरे वचन मानिले अत्या आदरे त्याचेच सार हे खरे हे न माझ्या कल्पनेचे. कर्नाटकाच्या आरंभासी भीमा मर्जा संगमासी राहिले प्रत्यक्ष ज्ञानरासी स्वामी नरसिंह सरस्वती. जे नरसिंह सरस्वती साक्षात होते त्रयमूर्ती थवेच्या थवे लोटती दर्शनार्थ जनांचे. ते गाणगापूर सामान्य ग्राम परी झाले वैकुंठधाम जेथे पावले विश्राम गृहस्थ संन्यासी ब्रह्मचारी. त्या नरसिंह सरस्वतीला वंदन्या शिष्य निघाला नामधारक नाम ज्याला मिळते झाले विबुध हो. त्या नामधारका लागून तळमळ लागली रात्रंदिन कधी सद्गुरु चरण पाहिन मी या डोळ्याने. ऐसे असता एके दिनी एक सिद्ध येऊनी दर्शन देता झाला स्वप्नी नामधारका कारणे. त्या सिद्धाचे स्वरूप नामधारक ना विसरे अल्प सदा मुखेच करी जप श्री गुरुचे नामाचा. मार्गी चालता प्रत्यक्ष दिसले जे स्वप्नी होते पाहिले नामधारके घातले दंडवत त्या अष्टांगेसी. दाटून आला गईवर पायावरी ठेविले शिर नामधारक जोडून कर सिद्धास पुसू लागला. महाराज आपण कोठले कोण हे सांगावे मज लागून आपुले स्वप्नी दर्शन होते मजला झाले. तेच मी आज तुम्हासी प्रत्यक्ष पाहिले ज्ञानराशी. आता तरुणोपाय सांगा मशी मी अनन्य भावे शरण आलो. पूर्व सुकृत काही होते म्हणून पाहिले तुम्हा ते आता या अर्भका ते स्वामी परते लोटू नका. सिद्ध म्हणाले त्यावर आम्ही तीर्थवासी निरंतर स्वर्गी पाताळी मृत्यू लोकांवर भ्रमण आमुचे होतसे. आमुचे गुरु विख्यात नरसिंह सरस्वती श्री दत्त जे राहिले सांप्रत भीमा मर्जा संगमासी. ज्यांची कृपा त्याचेवरी झाली तो सर्वतोपरी सुख संपदा भोगून अखेरी निर्वाण पदा पावतसे. ज्याच्या कृपेचा महिमा अतर्क्य आहे निगमागमा तो मी तुझ शिष्योत्तमा सांगो केवी एक्या मुखे. ज्याचे मन सद्गुरु चरणी वसे विश्वासयुक्त होऊनी त्याच्या पुढे जोडिती चक्रपाणी ब्रह्मा विष्णू महेश्वर. ऐसा गुरुकृपेचा महिमा आहे अगाध साचा तो वर्णावया वेद वाचा थकेल बापा निसंशय. तूच आजपर्यंत भटकत फिरलासी सर्वत्र त्याचे कारण हेची सत्य गुरुकृपाना संपादिली. जे जे कोणी सद्गुरुला शरण गेले जगतीतला त्यांच्या त्यांचा नाही झाला मनोभंग केव्हाही. ऐसे ऐकता सिद्धवचन नामधारक विनवी कर जोडून सद्गुरूंचे महिमान काहे वाढले जगामध्ये. ब्रह्मा विष्णू महेश्वर याहून श्रेष्ठ का गुरुवर मानावे मी साचार हेच काही कळेना. सिद्ध म्हणती त्यावरी प्रश्न केला अति कुसरी सच्चिदानंद भूमीवरी एक श्री गुरु जाणपा. असंख्य दीप लाविले परी सूर्या पुढे ओस पडले येथे अवांतर देव बले दीपा समान पाहिजे जाणीजे. ब्रह्मा विष्णू महेश्वर हे आद्य देव साचार उत्पत्ती पालन संहार करते हेच जगाचे. हे तिन्ही देव एके ठाई मिळून झाले दत्त पाही म्हणून सद्गुरु सम सोय नाही ब्रह्मतत्व जाणावया. उत्पन्न करता सद्गुरु पालन करता सद्गुरु संहार करता सद्गुरु म्हणजे अवघा सद्गुरूच. म्हणून सद्गुरु समान सोय नाही आणि ज्ञान नामधारका जाई शरण अनन्य भावे सद्गुरुसी. मूळ ब्रह्मा चतुरानन त्याच्या श्वासापासून वेद झाले निर्माण रक यजु साम पहा. वेदापासून पुराणे अष्टादशा रचली व्यासाने ब्रह्मवाक्य आदराने केली ग्रथित तया ग्रंथी. पाहता तो व्यासमुनी प्रत्यक्ष अवतरला चक्रपाणी ज्याच्या बोधापासून ऋषी पावले निर्वाणा. त्या पुराणाचे सार मी सांगेन सत्वर ब्रह्मदेवासी जोडून कर कलियुग पुसू लागले. तै तो विधाता कलिस झाला सांगता वटपत्री भगवान असता इच्छा त्यासी उदेली. त्याने नाभीपासून कमल केले निर्माण त्या कमली चतुरानन कमलोद्भव जन्मला. अभिमान कमलोद्भवा झाला मी सर्व शक्ती आहे भला. परी जो पाहिले विष्णूला तो घेतली माघार आणि केला निश्चय मजहून हा श्रेष्ठ होय. म्हणून धरिले आदरे पाय ब्रह्मदेवे विष्णूचे. विष्णू म्हणती विधात्यासी त्वा रचावे सृष्टीसी आधी करुण तपासी मन जे सर्व साधेल. ऐसे म्हणून वेद दिदले ब्रह्मदेवा कारणे भले ब्रह्मवैवर्तकाचे कथियले सार व्यास होऊनी. वैवर्तक पुराणात कथा आहे विख्यात मरीचादी ऋषी समस्त ब्रह्मदेवे निर्मिले. तैसे स्वेदज अंडज जारज आणि उद्भिज निर्मिता झाला ब्रह्मा सहज निसर्गाच्या सहाय्याने. कृत त्रेता द्वापार तैसे कलियुग साचार निर्माण करून अखेर आज्ञाभूमी सदाया केली. प्रथमता कृतयुगासी सांगितले जावयासी, तू धरून सत्पथासी मृत्युलोकी वर्तावे. त्रेतायुगी यज्ञयाग होऊन केले सर्वत्र चांग. त्रेतायुगाचा हाच योग मग द्वापारा बोलाविले. द्वापाराचे लक्षण पाप पुण्य समसमान. श्रोते याच्या मागून चौथे दुर्धर कलियुग. ब्रह्मदेवा पुढारी जेव्हा कलियुग आले सत्वरी, तैते ओरडे नाना परी शिष्ण जिव्हा धरोनिया. असत्याचा बाजार कलियुगी सर्वत्र साचार. त्या कलियुगाचा प्रकार कोठवरी वर्णावा. बकासारखे संन्यासी दुष्ट चढती वैभवासी. भाव आला दांभिकासी संतासी कोणी पुसेना. चोर जार शिरजोर यांचा होई जय जयकार. स्वार्थ दृष्टीने अंतर व्यापिले ऐसे राजे ते. ऐसे जरी कलियुग परिसोय येथे आहे चांग. क्षणा माझी श्रीरंग आपुलासा होतसे. कृत त्रेता द्वापारा ते मानवी आयुष्य बहुत होते. आले कलीचे वाट्या ते शंभर वर्षे विविध हो. हल्ली तितुकी ही मुदत न पडे पार निश्चित. बहुतेक अल्पवयात यमसदना पाहती. याचे हेच कारण की हे सद्गुरु सन जाती शरण. जे जे कोणी शरण श्री गुरु चरण वंदिती त्या हा बाधक नसे. कली मने ब्रह्म्यासी मी न छळावे गुरुभक्तासी. <clears throat> ऐसे सद्गुरु कोण मशी असती ते निरोपा. ब्रह्मा सांगे त्यावर ब्रह्मा विष्णू महेश्वर गणपती आणि वैश्वानर त्यासी सद्गुरु म्हणावे. सेवा माता पितयाची गुरु सेवे समानसाची. पुत्राने जनक जननीची सेवा करणे हाच धर्म. सद्गुरु जे का असती ते शास्त्र मार्गे वर्तती. म्हणून ते पावती सद्गुरूच्या पदाते. अवघ्या सत्यमार्गा कारण सद्गुरु हा वाटाड्या पूर्ण. तयासी कास धरून साधकाने चालणे. म्हणजे ऐहिक पारमार्थिक तया कारणे लाभेल सुख. अखेर जे निर्वाण एक त्याही स्थला पावेल तो. बारे अवांतर देवाचा जरी कोप झाला साचा, तरी कृपा प्रसाद सद्गुरूचा तया लागी निवारित. परी सद्गुरूच्या कोपा कारण कोणीही न करी हरण. ऐसे सद्गुरूचे महिमान ब्रह्मा बोले निजमुखे. ये विषयीचे एक कथा सांगतो मी तुझा आता. पूर्वी वेदधर्मे नाम होता अंगिरसाची ये आश्रमात. हा अंगिरस आश्रम श्री गोदातटी अतिउत्तम. जो सज्जनाचे विश्रामधाम होऊन या राहिलासे. त्या आश्रमाचे शेजारी या वेदधर्माची वस्ती खरी. जो वेदधर्म निर्धारी पहिलपुत्र द्विज असे. या वेदधर्माचा संदीपक नामे शिष्य साचा होता भाविक सद्वर्तनाचा सर्व शिष्यांमाझारी. असो अवघे शिष्य जमवून वेदधर्म सांगे जाण.
माझ्या पापाचे क्षालन करणे आहे मजप्रती. जे जे करे दोष घडती ते ते जाऊनी महातीर्थी क्षालन करावे निशिती मार्ग पुढला साधावया. यासाठी मज घेऊन चला वाराणसी कारण एकवीस वर्षे जान्हवी स्नान करणे आहे मजप्रती. कुष्ठ भरले माझ्या शरीरी यातना होतात भारी, म्हणून मज बरोबरी कोण येतो तुमच्यातून. ऐसे वेदधर्माचे वचन संदीपके ऐकेले साचे आणि धरिले सद्गुरूचे चरण परमभक्तीने. आणि ऐसे बोलला चला महाराज काशीला, मी आपुल्या पातकाला भोगण्यासी तयार असे. ऐसी ऐकून शिष्यवाणी वेदधर्म बोलला मधुर वचनी, ज्याचे पाप त्यांनी भोगलेच पाहिजे. तू खराच गुरुभक्त चाल माझ्या समवेत, मात्र मज सांभाळण्याप्रत कष्ट होतील बहु तुला. परी त्याची खंती न करी फल त्याचे तव करी, येईल जाण निर्धारी. ऐसे म्हणून निघाले वाराणसी क्षेत्रात कंबलेश्वर स्थान सत्य. हे गुरु शिष्य राहिले तेथ भागीरथी तटाते. अवघ्या क्षेत्र समूहात वाराणसी विख्यात, देवादिदेव विश्वनाथ जेठाई रमलासे. वेद धर्मासी कुष्ठ भरले अपस्मारादी रोग उठले, शरीर किड्यांनी व्यापिले पुरक्ताचे पाठ वाहते. दुर्गंधी ती थोर सुटली परिसंदीपकाची बुद्धी न चढली, विश्वनाथ मानून केली सेवा त्याने वेद धर्माची. संदीपक भिक्षा मागत गुरुसी आणून घालीत, <clears throat> गुरु दुरुत्तरे ताडित वरचे वरी तयाला. आज भिक्षा कमी आणली यात पक्वान्न नाही मुळी, माशा वारण्या कार्य केली अवहेलना सांग मज. परी न देई प्रत्युत्तर वरचे वर ठेवी शिर, ऐसा तयाचा भाव स्थिर म्हणून विश्वनाथ प्रगटले. विश्वनाथ बोले संदीपका गुरुभक्त तव सारखा, मी देखिला नाही निका या त्रिभुवनात. मर्जी असल्या तव गुरुची मी व्याधी हरिनसाची, म्हणजे तुझ्या मागची पीडा ही टळेल. संदीपक बोले त्यावर आपण देतसा मोघवर, परी तो घेण्यासाचार अज्ञान माझ्या सद्गुरूची. ऐसे शिवा बोलला तो वृत्तांत गुरुसी निवेदिला, तई वेदधर्म म्हणे तयाला मदर्थ शिवाशी नऊ नको. भोग माझ्या शरीराचा भोगणे आहे मजसाचा, मला वाटते सेवेचा आला तुला कंटाळा. म्हणून गेला शिवाकडे आणि घातले त्या साकडे, माझ्या पापाचे फळ रोकडे मीच भोगणे धर्म हा. जे काही गुरु बोलले ते शिवास निवेदिले, तेने शिवचकित झाले त्याने कथिले विष्णूसी. वाराणसी क्षेत्रात गुरु शिष्य एक आहेत, शिष्य परब्रह्म मानित आपल्या गुरु कारणे. मी वरद्याया सिद्ध झालो परियशनाला धोलो, ऐसे कौतुक पाहून आलो तुम्हा लागी सांगावया. असो विष्णू एके दिवशी आले संदीपकापाशी, तुझ्या पाहून गुरुभक्तीसी वरद्याया आलो तुझ. संदीपक बोले त्यावर मी न तुमचा भक्त साचार, माझा देव हा गुरुवर यालाच मी जाणतो. गुरु वाचुनी एकही मजलागी दैवत नाही. ते ऐकून शेषशाही ऐसे बोलते झाले. अरे सेवा कोणतीही केलीस तरी माझी पाही, म्हणून मागे लवलाही वर बापा मज कारणे. ऐसे एकदा ईशवचन संदीपक मने कर जोडून, अलोट गुरुभक्ती मज कारण द्यावी शीघ्र नारायणा. तथास्तु विष्णू बोले ते सर्व वेद धर्माश्रुत झाले. त्याने आपले ठाई केले आश्चर्य संदीपकाचे. खराच संदीपक गुरुभक्त सांभाळिले मजप्रत, न मानिता यत्किंचित दुर्गंधीचा कंटाळा. ऐसे बोलून शय्येवरी वेद धर्म उठला सत्वरी, आणि संदीपकाचे शिरावरी ठेविता झाला वरदहस्त. तुझे सत्व पहावया व्याधी धरली शरीराठाया, बाकी व्याधीयुक्त माझी काया नाही खचित शिष्योत्तमा. हे पहा कुष्ठ गेले शरीर कांचन समझाले. ते संदीपके पाहिले आणि घातला नमस्कार. वेद धर्माने शिष्याप्रती वर दिधला इशारीती. जे तुझी भक्त तुझी भक्ती गुरुभक्ती गातील ते तरतील. उभयता गेले उद्धरून ऐसे गुरुभक्तीचे महिमान. भावे ऐका श्रोते जन गुरुभक्ती ना पोरचेष्टा. सिद्ध म्हणे नामधारकासी जे जे आराधिती सद्गुरुसी, त्यांच्या पापराशी भस्म होती तात्काळ. गुरुभक्ती करुण संतती संपत्ती लादे जाण, चारी पुरुषार्थ साधून अखेर जाय मुक्ती ते. या प्रित्यर्थ तुझ कथा सांगतो मी एक आता. अंबरीश नामे होता राजा एक पूर्वकाळी, तो एकादशी निरशन करुण विष्णूचे आराधन, अहोरात्र करी जागरण नामस्मरणे रत सदा. सूर्योदयी द्वादशीला सोडणे ऐशा नियमाला, राजा अंगीकारता झाला बहुत काळपर्यंत. कोणतेही करा कृत्य ते परीक्षेविन ना फळत, म्हणून त्याच्या सदनाप्रत दुर्वास ऋषी पातले. नामधारका हा दुर्वास मुनी प्रत्यक्ष होता पिनाक पाणी, परिभ्रमण करोनी अवनी खऱ्या खोट्या पडताळीत. दुर्वासासी पाहता आनंद झाला नृपनाथा, म्हणे स्वामी स्नानास जाता जावे आपण सत्वरगती. काकी नेम साधन द्वादशीचा आहे माझा साचा, अवघा एक घटकेचा अवकाश आहे स्वामिया. दुर्वास ऋषी स्नानास गेले, अंबरीशासी साकडे पडले. वेळ झाली म्हणून घेतले तीर्थ द्वादशी सोडावया. काकी ब्राह्मणास टाकून कैसे करावे भोजन, न करता नियमा लागून व्यत्यय येऊ पाहत. ऐसा योग्य विचार करून तीर्थ घेतले अंबरीशानी. ते दुर्वासे जाणूनी शाप दिदला तया ते. त्या शापाच्या निरसना अंबरीश बाही नारायणा, हे पूर्ण ब्रह्मा जगत जीवना केवढे संकट ओढवले. तूच माझी ध्येय देवता, तूच सद्गुरु तत्वता.
या दुर्धर प्रसंगी होई त्राता तुझ वीण बाहू कवणाते. तो नामधारका त्या ठाई प्रगट झाले शेषशाही. या शापाची तुला नाही बाधा तालुन्या होणार. तुझ्या प्रीत्यर्थ मीच घेतो दुर्वासाला विनवितो. मत्पदी जो एकनिष्ठ राहतो त्याचा कैवारी मीच असे. विष्णू म्हणती दुर्वासासी महाराज शापावे आपण मशी. परी राजा अंबरीशासी बाधा त्याची होऊ नये. हा शाप नोहे अनुग्रह थोर मी मानिला साचार. नाना ठिकाणी अवतार घेऊन साधेन सृष्टी कार्या. तेव्हा वयासाठी आपण इच्छा धरिली पोटी. वरी वरी शाप ओठी दिदला अंबरीषा ते. ते ऐकता दुर्वास संतोषले तथास्तु ऐसे म्हणाले. येणे रीती रक्षण झाले अंबरीषाचे शिष्योत्तमा. पहा सद्गुरु वाचून कोणी न संकटाचे हरण केले हे ध्यानी धरून वर्तना आपुले ठेवावे. आता महिच्या उद्धारा सद्गुरु धरून अवतारा. कैसे आले ऐक चतुरा पुढती तुझशी सांगेन. इति श्री नामधारक संवाद जो जगत रही प्रसिद्ध. त्याचाच हा मकरंद नाही माझ्या कल्पनेचा. श्री gurucharitra सारामृत सदायकोत प्रेमळ भक्त. आरंभ नरसिंह वाडीत झाला म्हणे दासगणू. इति प्रथमोध्याय शुभं भवतु. श्री दत्तात्रयार्पणमस्तु. श्री हरिहरार्पणमस्तु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गंगा पापं शशितापं दैन्यं कल्पतरुस्तथा. पापं तापं च दैन्यं च हरें श्री गुरुदर्शनं. सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. सदानंदीचा उदयोस्तु. बोल भवानी की जय. सद्गुरु वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सद्गुरु अखंडानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सद्गुरु पूर्णानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. नर्मदा माता की जय. नर्मदे हर. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गंगा पापं शशितापं दैन्यं कल्पतरुस्तथा. पापं तापं च दैन्यं च हरें श्री गुरुदर्शनं. सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. सदानंदीचा उदयोस्तु. बोल भवानी की जय. सद्गुरु वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सद्गुरु अखंडानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सद्गुरु पूर्णानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. नर्मदा माता की जय. नर्मदे हर.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.